महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी मित्रांना नमस्कार. आज आपण राजे करिअर अकॅडमीच्या या यूट्यूब चॅनलवर ज्याने जळगाव पोलीस भरतीमध्ये लेखी परीक्षेत 100पैकी 100 मार्क पाडले आणि महाराष्ट्रात इतिहास घडवला त्या प्रसाद यादवसोबत काही महत्त्वाच्या त्याच्या प्रवासाबद्दल बातचीत केलेली आहे. त्या प्रवासाबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर आपण हा व्हिडिओ पुढे पाहत राहा आणि आपल्याला यातून त्याचे मोलाचे अनुभव हे नक्कीच ऐकायला. आपण हा व्हिडिओ शूट करतोय आणि बरोबर एक वर्षापूर्वी 9 ऑक्टोबर 2021ला जळगाव पोलीस भरतीचा लेखी परीक्षेचा पेपर तुम्ही दिलेला होता आणि त्याच्यानंतर तुमच्या एका वेगळ्या प्रवासाला सुरुवात झाली.
हो. हं. हो. हो. हो सर.
काही दिवसांनी निकाल आला. निकाल आल्यानंतर महाराष्ट्रात पोलीस भरतीच्या इतिहासात पहिल्यांदा असं झालं की लेखी परीक्षेत एखाद्याला 100पैकी 100 मार्क मिळालेत.
हो, हो.
तो अनुभव कसा होता? पहिल्यांदा आपण काहीतरी केले.
हां. तर सर काय झालं, पहिला माझा पेपर आयुष्यातला पोलीस भरतीचा मी पहिला पेपर दिला, दौंड SRPFचा पेपर.
हां. अच्छा.
मग अभ्यास भरपूर झालेला होता, असं नव्हतं की मी कुठल्या गोष्टीत कमी होतो.
हं, हं, हं.
पूर्ण माझी भरतीची तयारी 100% झालेली होती. पण कुठल्याच सराव पेपरला सर मला 100 मार्क पडले नाही कधी. आणि असं मला वाटलं पण नाही की मी एखाद्या पेपरला असं कुठं महाराष्ट्रामध्ये एकटाच असेल की 100 मार्क घेईल, असं कधी वाटलं पण नव्हतं. दौंड SRPFचा पेपर दिला, तिथं मला म्हणजे मी घाबरलो ती पेपर देताना.
हां.
येत तर मला सगळं होतं, 100 प्रश्न मला येत होते, पण मी घाबरलो तिथं आणि तिथं माझा 92 स्कोअर आला. मग 92 स्कोअर आला, फिजिकलला 93 मार्क पडले, तिथं माझं सिलेक्शन झालं. 21 सप्टेंबरला तिथलं माझं फिजिकल झालं आणि 23 सप्टेंबरला रिझल्ट लागला दौंड SRPFचा.
अच्छा.
तिथं सिलेक्शन झालं. लगेच 9 तारखेला जळगाव पोलीसचा पेपर होता, 9 ऑक्टोबरला, आज एक वर्ष झालं म्हटलं तुम्ही.
बरोबर.
मग माझ्यात कुठलंच माझ्या डोक्याला म्हणजे असं बंधन नव्हतं की बाबा म्हणजे भीती मनात नव्हती, कारण इकडं मी सगळं ज्या ज्या चुका झाल्यात माझ्या त्या चुका मी फक्त लक्षात ठेवलं होतं की आपल्याला काय करायचं पेपर सोडवताना आणि काय करायचं नाही.
हं.
ह्या चुका मी म्हणजे सुधारल्या तिथं. तिथं पेपरला गेलो सर, सकाळी 11 वाजता पेपर होता, पण आम्हाला 9 वाजताच आतमध्ये घेतले.
बरं.
आणि सेंटर असं होतं ती की म्हणजे बाहेर बसायला जागा नव्हती, असं एकदम गर्दीच्या ठिकाणी ती शाळा होती ती. आणि आम्हाला आतमध्ये घेतलं 9 वाजताच. मग 2 तास करणार काय, रात्रभर प्रवास करून गेलो होतो इथून साताऱ्यावरून. त्याच्यानंतर वर्गामध्ये 9 वाजता घेतल्यानंतर मी 2 तास काय करायचं, मग बेंचवर मुंडकं टेकून निवांत शांत झोपलो. म्हणलं आपण शांत थोडा वेळ बसू निवांत, ओळखीचं कोण नव्हतं त्याच्यामुळे. त्याच्यानंतर 10:30 वाजता वर्गामध्ये सर आले. 10:30 वाजता उठलो मी.
त्याच्यानंतर पेपर आला, म्हणजे पेपर सोडवण्याच्या पहिलं माझी बुद्धी मी एकदम शांत करून घेतलो की बाबा कुठल्याच डिप्रेशनमध्ये जायचं नाही या पेपरला.
जो अनुभव तुम्हाला SRPFला आलेला.
हां, SRPFला जो अनुभव आला ती म्हणजे समजलं होतं आपल्याला पेपर सोडवताना घाई कुठं झाली माझी, मी काय काय चुका केल्या, ती सगळ्या गोष्टी माझ्या लक्षात आल्या होत्या तिथं. मग पेपर हातामध्ये आला आणि महाराष्ट्रात पहिल्यांदाच असे ऑप्शन टाकलेले होते, असं कुठलाच पेपर मी पण तसा सोडवला नव्हता कधी 4 वर्षाच्या माझ्या पेपर सोडण्याच्या ह्याच्यामध्ये, किंवा ऑप्शन चेंज करून टाकले होते, ऑप्शन फिरून म्हणजे याच्या जागी बी, बीच्या जागी सी असं टाकलेलं त्यांनी. तर माझं पहिल्यापासून माझी सवय होती, पेपर हातात पडल्याबरोबर मी कधीच ॲन्सर केला उत्तरपत्रिकेला हात लावत नव्हतो, मी पूर्ण पेपर वाचून घ्यायचो. आणि मला पहिला प्रश्न आला त्याचं उत्तर काय, ही जर मला आलं पहिला प्रश्न उत्तर, ती मी उत्तराला खून करून ठेवायचो की आपल्याला ही प्रश्न येते, लगेच पुढच्या प्रश्नाकडे जात होतो. पूर्ण 100 प्रश्न मी वाचून घ्यायचो पहिलं. मग ती प्रश्न वाचतानाच मला ती ऑप्शन चारही बघितल्यानंतर समजलं की हे पेपर असं उलटून ऑप्शन टाकलेला आहे. सर 1 ते पहिला जर प्रश्न माझा चुकला असता तर 1 ते 8 प्रश्न चुकला असते माझे, कारण 1 ते 8चं उत्तर बीच होतं.
हं, हं, हं. अरे बापरे!
हां, तिथं जर म्हणजे मला जर समजलं नसतं, मी जर माझं म्हणजे आणि तेच ती पण समजल्याबरोबर मला कळलं ही पेपर एवढा सोपा नाही, कारण तिकडं चुका झाल्या होत्या माझ्या, 3-4 सिलिंग मिस्टेक झाल्या होत्या.
बरोबर.
त्याच्यामुळं मी काय केलं, एकदम शांत डोक्याने एक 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 प्रश्न सोडवत गेलो सर. त्याच्यामुळं मग नंतर मला सरांचे फोन आले, कुंभार सर आपले आमच्या अकॅडमीचे कुंभार सरांचा फोन आला, प्रसाद किती मार्क पडतील, कसा गेला पेपर. मी सरांना बोललो सर पडतील 94-95पर्यंत, एवढं पण म्हणजे कॉन्फिडन्स नव्हता मला असं 100 पडतील असा. त्याच्यानंतर अकॅडमीमध्ये आलो, ॲन्सर की आली, ॲन्सर कीमध्ये मग चेक केल्यानंतर सर 100 मार्क, एक प्रश्न कॅन्सल झाला, पण ती माझा बरोबरच होता, मी बरोबर सोडवलेलं उत्तर त्याचं, पण त्यांच्याकडून ती 2 उत्तरं निघत होते त्या प्रश्नाचे.
बरं. अच्छा, अच्छा, अच्छा.
हां, मग मी लिहिलेलं उत्तर त्यांनी चूक दिलं होतं आणि दुसरं उत्तर हे केलं होतं. त्याच्यानंतर 2 उत्तरं निघत असल्यामुळं सर ती सगळ्यांनाच मार्क भेटला आणि तिथे मला 100 मार्क झाले सर.
मग तुम्हाला 100 मार्क ज्यावेळी मिळालेत हे कळालं आणि हे जाहीर झालं लोकांना ज्यावेळी त्यावेळी लोकांच्या प्रतिक्रिया कशा होत्या?
हां. म्हणजे 100 मार्क पडल्यावर मला माहिती होतं की पोरं ऑब्जेक्शन घेणार माझ्यावरती, ही तर असं, कारण की पोलीस भरती इतिहासामध्ये हे पहिल्यांदा घडलेलं होतं, कारण ती मला अनुभव असल्यामुळं मला माहिती होतं, कारण कोणतरी ऑब्जेक्शन घेणार, कारण पेपर एवढा सोपा नव्हता म्हणजे 100 मार्क पडण्यासारखा.
हां. बरोबर आहे.
मला पोरांचे फोन आले, मग मी काय केलं, माझी प्रश्नपत्रिका, हॉल तिकीट, माझी कार्बन कॉपी, मी पेपर सोडवलेली सगळं मी जपून ठेवलं आणि पूर्ण माझी तयारी होती. जी उत्तर लिहिले त्याच्या बाकीचे दुसरे 2-3 ऑप्शन आहेत ती त्याचे पण उत्तर पोरांना सांगायचे. एवढा माझे म्हणजे अभ्यास झाला होता पेपरबद्दल पूर्ण, जेवढे गणित होते तेवढे मी सोडून दाखवू शकत होतो तिथं, कारण सोडवलेलेच होते, त्याच्यामुळं त्या ऑब्जेक्शन घ्यायची भीती नव्हती म्हणा. जरी कोण घेतलं तरी माझी तयारी होती त्यांना सामोरं जायचं त्यांना.
तुम्ही आत्ता बोलता बोलता म्हणालात की 4 वर्ष झालं पेपर सोडवण्याची प्रॅक्टिस करत होता. मग तुम्ही कधीपासून भरतीची तयारी करताय?
2017पासून.
बापरे! मग त्यावेळी तुम्ही कधी भरती दिली होती?
हां. भरती दिलं नाही सर, काय म्हणजे भरतीचा कसलाच अनुभव नव्हता. माझा चुलत भाऊ आर्मीमध्ये भरती झाला होता, मग आर्मीमध्ये भरती झाला होता आणि त्यांनी ट्रेनिंग संपून घरी गावाला आला.
हां, हां. बर.
त्यावेळेस मी बाकीच्या आता स्पर्धा परीक्षा देतो, ग्रामसेवक, तलाठी ह्याची तयारी करत होतो. पण तिकडं काय ही होत नव्हतं माझं.
सिलेक्शन.
हां, सिलेक्शन होत नव्हतं. म्हणजे अभ्यास पण करत नव्हतो मी, खरं सांगायला काय सिलेक्शन अभ्यास नाही केलं सिलेक्शन होणारच नाही. मग त्यानं गावाला सुट्टीवर आलं ट्रेनिंग संपल्यानंतर, मला म्हणलं एवढी हाईट आहे चांगली तुझी, बघ भरती. मग माझ्या बाबांच्या विमानात बसलं, म्हणले जा म्हणले. मग यूट्यूबला राजे अकॅडमी मी नाव ऐकलेलं होतं, नंतर फक्त ऐकलेलंच होतं. त्याच्यानंतर मी यूट्यूबला सर्च केलं, मग राजे अकॅडमीबद्दल सगळी माहिती घेतली मी यूट्यूबला. मग मला सगळं आवडलं. मग मी वडिलाला म्हणलो सर जातो, म्हणजे माझ्या बाबाला म्हणलो जातो मी अकॅडमीमध्ये. मग इथं आलो, 4 वर्ष कंटिन्यू इथं राहिलो मी. हां, 4 वर्ष मध्ये लॉकडाऊन पडला.
बापरे.
लॉकडाऊन पडल्यानंतर सगळं बंद पडलं, सगळं टोटल बंद होतं. त्याच्यानंतर आम्ही अकॅडमीतल्याच एक रूममध्ये मी आणि माझा भाऊ राहत होतो अभ्यास करत, कारण लॉकडाऊन पडल्यानंतर गावाला जायला गाडीच नव्हती आम्हाला उस्मानाबादला.
बर.
त्याच्यामुळे सरांनी तिथं आमची राहायची सोय केली. त्याच्यामुळं आम्ही रूममध्येच दोघं 9 महिने घरी गेलो नव्हतो सर. रूममध्येच अभ्यास करत बसायचो दोघंजण. सगळे पोरं लॉकडाऊनमध्ये घरी गेले, त्यांची लिंक तुटली. माझ्यासोबतचे भरपूर जण उदाहरण आहेत असे, ज्यानं लॉकडाऊनमध्ये सातत्यानं अभ्यास केलं त्यानंच म्हणजे ह्या भरतीमध्ये चांगलं यश प्राप्त झालं त्याला.
पण एखाद्या भरतीची आता आजकालचं जग आहे की बाबा 2 मिनिटात त्यांना मॅगी करून खायची असते, म्हणजे इतक्या फास्ट रिझल्ट हवा असतो, आणि तुम्ही 4 वर्ष एकाच भरतीची तयारी करत होता, मग त्याचं प्रेशर नाही का आलं तुमच्या बाबांना?
हां हां
गावाकडं आपल्याकडे लोकं असतात की जे विचारतात तुमची पोरं काय करतात, आणि तुम्ही आणि तुमचे भाऊ पंकज दोघंसुद्धा 4 वर्ष भरतीची तयारी करत होता.
हां, बरोबर आहे सर. हां.
मग ते तुम्ही 4 वर्ष कशी दिली याला, म्हणजे तुम्हाला त्रास नाही का झाला त्याचा?
नाही सर, त्रास कारण आईवडिलांचा सपोर्ट भरपूर होता. कारण माझे बाबा शिक्षक असल्यामुळे त्यांना स्पर्धा परीक्षेचं भरपूर ज्ञान होतं. कारण कॉम्पिटिशन किती आहे, भरती नाही, त्यांना म्हणजे पूर्ण त्यांना असं कुठल्याच गोष्टीचा आम्हाला प्रेशर नव्हता घरामधून, पूर्ण सपोर्ट होता घरांमधून. म्हणजे त्यांना पण आमचा रिझल्ट बघायचे, सराव पेपरचा रिझल्ट असू द्या, कुठले ऑनलाईन पेपर सोडले रिझल्ट असू द्या, किंवा अकॅडमीमध्ये झालेले पेपर असू द्या, मॅडम त्यांना फोन करून सांगायचं त्यांना, प्रसादला एवढे मार्क पडले, पंकजला एवढे मार्क पडले.
अच्छा.
त्याच्यामुळे त्यांचा म्हणजे आमच्यावर विश्वास होता, आम्ही तसं करायचो पण. कारण त्यांनी आपल्यावर एवढं कष्ट करून आपल्याला इकडं 4 वर्षे पैसे पाठवले, मग त्याचं काहीतरी चीज झालं पाहिजे. मग मी गावाला गेलेलो सरमध्ये, मग म्हणजे 8-9 महिन्यानंतर गेलो, कुठं कुणाच्या पण आईवडिलाला वाटणारं 4 वर्ष झालं काय करते. मग त्याच्यानंतर मी माझ्या बाबाला एकदाच बोललो की फक्त मला एक पेपरचा चान्स भेटू द्या, त्या पेपरमध्येच मी भरती होणार, एवढाच शब्द देऊन आलो होतो त्यांना सर.
आणि त्यानंतर जो SRPFचा पेपर झाला त्यामध्ये पण आपलं सिलेक्शन झालेलं होतं.
हां हां हां, पहिला पेपर SRPFचा झाला, त्याच्यामध्ये सिलेक्शन झालं.
ओके.
हां.
आता तुम्ही ज्यावेळी बोलत होतात की पेपर सोडवताना सुद्धा थोडंसं पहिल्या पेपरला भीती वाटली, घाबरलात, पण त्याच्या आधी तुम्ही 4 वर्ष पेपर सोडवण्याची प्रॅक्टिससुद्धा करत होता.
हो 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 हो. हां.
मग ते तुमचं नियोजन कसं होतं किंवा दिवसाला तुम्ही किती पेपर सोडवायचा?
म्हणजे सर आता आपण इथं पेपर सोडवणं आणि डायरेक्ट भरतीला पेपर जाऊन सोडवणं, इथं पेपरचं टाईम मॅनेजमेंट बरोबर होतं सर.
हां. हं.
म्हणजे आपला पेपर सराव करत करत ती पेपर सोडण्याचा टाईम जुळून येतो. फक्त 1.5 तासात आपला कसला बी किती अवघड पेपर असू द्या, किती सोपा पेपर असू द्या, 1.5 तासामध्ये पेपर कवर व्हायची ती सवय लागली होती. पण तिथं एवढे विद्यार्थी बघून ती म्हणजे वाटणारच ना भीती, पहिला पेपर आहे, काय होणार ह्या पेपरवर, आपलं आयुष्याचं सगळं खेळ आहे. इथं काय सराव पेपरला आपल्याला काय वाटत नाही, पण तिथं गेल्यावर म्हणजे डिप्रेशनमध्ये राहते थोडंसं.
बरोबर.
कारण आयुष्यातला पहिला पेपर होता, 2018ची भरती दिली सर, त्याच्यामध्ये कुठल्याच जिल्ह्याला मी लेखी फिजिकलला क्वालिफाय झालो नव्हतो, म्हणजे लेखीसाठी पात्र.
अच्छा.
हां, फिजिकल कमी होतं, त्याच्यामुळं माझा दोन्हीपैकी एक साईड माणसाची चांगली असली तर दुसऱ्या साईड जर थोडी कमी असली, एक साईड 100% असल्यावर दुसरी साईड 70% असली तरी भरती होते सर.
तर ह्याच्यावरून मला एक किस्सा आठवला, की तुमचं ज्यावेळी फिजिकल जळगाव पोलीसचं झालं, त्यावेळी तुम्ही एकदा बोलताना म्हणलेला होतात, की 1 सेकंदाचं महत्त्व जर विचारायचं असेल, तर ते आता मी तुम्हाला सांगू शकतो.
हां हां हां.
तो काय किस्सा होता?
तिथं काय झालं सर, आम्हाला म्हणजे मला 100 मार्क पडलेले होते तरी मला भीती होती फिजिकलची.
हां. अच्छा.
हां, कारण पोरं 97 मार्कापासून 9 म्हणजे 91 92पर्यंत 250 पोरं होते आणि 19 जागा होत्या फक्त ओपनला.
बापरे! बापरे!
हां, 19 जागा होत्या. तर माझं फिजिकल पहिलं 42 मार्काचं पडायचं कंटिन्यू, कारण 42च्या पुढं माझी कॅपॅसिटी नव्हती जायची.
हं. अच्छा.
हां, पण इथं 42 पडायचं, पण तिथं पडतंय का नाही, तिथं काय होईल, पायाला त्रास होईल, काय होईल, असं म्हणजे भरपूर डोक्यात विचारायचे सर. तरी पण मग मी थोडंसं मनावर हे केलं, बोललो पळायचंच आपल्याला काय पण होते. मग तिथं आम्हाला म्हणजे असं जळगावला कसं होतं, आतमध्येच हेडक्वार्टरच्या आतमध्ये 1600चे 9 टर्न होते.
बापरे!
हां, 9 टर्न होते 1600ला. बाकीच्या पोरांनी मारलं, पण मग तिथं माझा 5.51 टायमिंग पडला. 5.51 टायमिंग पडला. त्याच्यानंतर मग 5.51 झाल्यावर डायरेक्ट किती मार्क होतात, 24 मार्क होतात.
बरोबर, 3 मार्क कमी झाले.
हां हां, 3 मार्क डायरेक्ट 3 मार्क कमी होते, सॉरी 21 मार्क होते सर.
बरोबर.
हां, आणि 5.50च्या मध्ये आल्यावर 24 मार्क होतात.
24 होते.
इकडं मला गोळा आउट ऑफ होता आणि 100 मीटरला 7 मार्क होते. असे टोटल माझे 41 मार्क झाला असते. जर इथं 24 मार्क पडला असते तर तिथं माझे डायरेक्ट 1600ला 9 मार्क कटले सर. मग एकाच सेकंदामुळं 3 मार्क कटले आणि सेनेरिटीला मेरिट लिस्टला माझा 18व्या नंबरला नाव लागलं. जर 3 मार्क असते एक सेकंदानं मी पहिलं पोचलो असतो तर 17 पोरांच्या पुढं मी असतो.
बापरे!
हां, सेनेरिटीला 17 पोरं माझे म्हणजे 18 पोरं माझ्या पुढे गेले.
म्हणजे भरतीची तयारी करताना आपल्याला एकेका सेकंदाचा एवढा विचार करावा लागणार आहे.
एका एका सेकंदाचा विचार करावा लागतो सर.
भाऊ, आता काही जण असतात की जे भरतीला येतात आणि पहिल्या 2-4 महिन्यात ते म्हणतात की मला काही झेपत नाहीये.
हां,
तर तुमचा काय अनुभव होता पहिल्या 4 महिन्याचा, पहिल्या 5 महिन्यांचा?
पहिल्या 4-5 महिन्याचं सर मला पण करमत नव्हतं.
म्हणजे भरतीचा कसलाच अनुभव नव्हता, म्हणजे पोलीस भरतीला हे असते ते असते. त्यावेळेस मी ज्यावेळेस स्टार्ट केलं त्यावेळेस 100 मार्काचं ग्राउंड होतं.
बरोबर.
हां, मग मी विचार केला की बाबा आपल्याला करायचंच आहे, होईल त्रास पण आपण आलो आहे कशासाठी एवढ्या लांबून. माझं गाव इथून साताऱ्यापासून 400 किलोमीटर गाव आहे माझं.
बापरे!
वडिलांनी आपल्याला पाठवले कुठल्या गोष्टीसाठी. मला माहिती होतं की प्रामाणिकपणे कष्ट केलं मी होणार, एवढं मला म्हणजे मी ठरवलं होतं. कुठली पण गोष्ट सर मनापासून जर आपण ठरवलं तर ती गोष्ट आपल्याला भेटते.
एखादी गोष्ट मनापासून ठरवली तर ती पूर्ण होते, असा एक तुमचा आणखीन एक किस्सा काहीतरी कुंभार मॅडम सोबत झालेला होता, तो काय किस्सा आहे?
हां. हो सर, हो सर. सर काय झालेलं, मॅडमने मला ऑफिसमध्ये बोलवून घेतलेलं आणि त्याच्या पहिल्याच दिवशी का त्याच दिवशी असं काहीतरी आमचा पेपर झालेला, सराव पेपर.
हां. बर.
मग मला मॅडमने विचारलं, प्रसाद किती मार्क पडले? मी मॅडमला बोललो, मॅडम 95 मार्क पडले. तर मॅडम मला त्या दिवशी म्हणलं, प्रसाद तुला ज्या दिवशी 100 मार्क पडतील त्या दिवशी मी तुला हुशार विद्यार्थी समजणार.
हं. बर.
हां, तीच सर माझ्या डोक्यात होतं. आणि माझ्या पेपरच्या आधी एक दीड महिन्याचाच विषय होता, म्हणजे असं भरपूर दिवसांनी होता.
बर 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 बर.
मग नंतर मी विचार केला, आपण एवढा अभ्यास करतो 12-13 तास कंटिन्यू रोज, तर कसं काय 100 मार्क पडत नाहीत? हां, ही पण माझ्या डोक्यात त्या दिवशी विचार आला होता सर.
मग तुमचा ज्यावेळी पेपर झाला 9 ऑक्टोबरला किंवा SRPFचा सप्टेंबर महिन्यात झालेला होता, ज्यावेळी भरती लागली किंवा भरतीची प्रोसेस सुरू झाली, त्यानंतर तुमचं दिवसभराचं रुटीन काय असायचं?
हां, सप्टेंबरमध्ये झाला. हां
तुम्ही अभ्यास किती वेळ करायचा, ग्राउंडची प्रॅक्टिस कशी करायचा?
सर, सकाळी ग्राउंड तर करावंच लागायचं, कारण ग्राउंड तर माझं वीक होतं, मला ग्राउंडशिवाय पर्याय नव्हता. कारण अभ्यास ऑलरेडी माझा मी लॉकडाऊनमध्येच पूर्ण केलेला होता, त्याच्यामुळं मी फक्त माझं रिव्हिजन बाकी होतं. भरतीची वाट बघत होतो फक्त, कारण 100% तयारी झालेली होती. त्याच्यानंतर सकाळी सर मराठीचा अभ्यास करायचा कंटिन्यू, 2 तास मराठीचा अभ्यास करायचो मी. त्याच्यानंतर दुपारी GS वाचायचो, संध्याकाळी प्रश्नपत्रिका कंटिन्यू. असं म्हणजे एक शेड्यूल ठरलेलं होतं किंवा प्रत्येक विषयाला वेळ द्यायचो रोजचा. असं नाही की बाबा दिवसभर मराठी वाचत बसायचं किंवा GS किंवा मॅथ्सचं, असं नव्हतं. प्रत्येक विषय दिवसभर ते एका विषयाचं रिव्हिजन झालंच पाहिजे प्रत्येक विषयाचं. हां, त्याला असं टाईम ठरवलेला होता.
आणि आणि तुमचं असं पण होतं ना काहीतरी की तुम्ही झोपायचा त्यावेळी तुमचा भाऊ उठून अभ्यास करायचा, तो काय विषय होता?
हां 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 हां. म्हणजे सर संध्याकाळी 7 वाजता जेवण झालं की माझा भाऊ झोपायचा.
हां. बर.
हां, जेवण झाल्याबरोबर तो झोपायचा 12 वाजेपर्यंत, 8 वाजल्यापासून, आणि मी 12पर्यंत अभ्यास करायचो.
हां. बर.
त्याच्यानंतर मी त्याला 12 वाजता उठवायचो सर, आणि त्यानं 3 वाजेपर्यंत अभ्यास करायचं.
बर.
हां, 3 तास. त्याच्यानंतर त्यानं मला 3 वाजता उठवायचं अभ्यास करायला, आणि मी 6 वाजेपर्यंत अभ्यास करायचो. त्याचं फिजिकल चांगलं होतं, मग मी 6 वाजेपर्यंत अभ्यास करायचो, त्यानं 6 वाजेपर्यंत झोपायचं. मग मी फिजिकलला जायचं आणि त्यांना 6पासून जर अभ्यास करायचं परत. हां, ही भरतीच्या 1 महिना आमचं दोघांचं हे होतं, कारण मी त्याला सोबत घेऊन चालायचो, कारण लहान भाऊ असल्यामुळे त्याची सगळी जिम्मेदारी माझ्यावर होती.
बापरे! आणि
त्याच्यामुळे मी सगळं त्याला मार्गदर्शन करायचो, सांगायचो. त्यानं एवढं भरतीच्या म्हणजे होण्यासारखं नव्हतं पहिलं, पण त्याची सुधारणा माझ्यामुळं, म्हणजे मी सांगितलं त्याला, अभ्यास करून घ्यायचो मी सगळं त्याची तयारी.
अच्छा, अच्छा.
हां.
आणि तुम्ही भरतीला मी असं ऐकलं की भरतीला जाताना तुम्ही करंट अफेअर्सच्या ज्या नोट्स होत्या त्या पंकजनी काढलेल्या होत्या, त्याच वाचल्या म्हणे.
हां. हो सर, हो. तर 2-3 वर्षापासून त्यानं मी काय करंटचं कधी बघतच नव्हतो, कारण करंटचं म्हणजे कसं नेमणूक कुणाची झालेली असते सारखं बदलत असतात.
बरोबर.
हां, त्याच्यामुळं मी काय ते आपण एकदा वाचलेलं तीच लक्षात राहतं. आणि पेपरला काय असते, त्याच्या आधी झालेलं एखादी जर नियुक्ती झाली आज, तर कालपर्यंत कोण होतं ते नव्हतं.
बरोबर.
आज नियुक्ती झालेलं आपल्याला माहीत असते की आपण कालचं वाचलेलं असते.
बरोबर आहे.
त्याच्यामुळं मी कधीच करंटचं सर वाचत नव्हतो. त्यानं लिहायचं रोजच्या रोज जी करंट असेल त्यानं पण वाचत नव्हतं, फक्त त्यानं वहीमध्ये लिहून लिहून ठेवायचं. 3,000 ते 4,000 प्रश्न झाले होते त्याच्या वहीमध्ये. 2 वह्या भरल्या होत्या सर त्याच्या, रजिस्टर 2.
बापरे!
मग ती भरतीच्या टायमिंगला एक 8 दिवस मी ते करंटचा अभ्यास केला त्याच्याकडून.
आणि ह्या पंकजसोबतच तुमचे आणखीन बाकी जे रूममेट होते, की तुमचा एक ग्रुपच होता असा की तुम्ही सगळेच्या सगळेच भरती झाला, कोणच राहिलं नाही.
हां. हो, सगळे सर. हां.
मग संगत भरती होण्यासाठी गरजेची आहे, संगतीचा काही परिणाम होतो का सगळं स्वतःच्या जीवावरतीच करता येतं?
नाही, कसं आहे सर माहिती आहे का, संगत पाहिजे चांगल्या माणसांची. आपल्याला स्वतःला समजलं पाहिजे समोरचा माणूस आपल्याबद्दल काय विचार करतो आणि आपल्याबद्दल कसं वागतो आणि त्यानं त्याच्या स्वतःशी किती प्रामाणिक आहे. एखादं जर समोरचा मित्र आपला प्रामाणिकपणे कष्ट करत असेल तर त्याची सवय आपण लावून घ्यायचं ती, कारण चांगल्या मित्रांची संगत.
बरोबर आहे.
आता माझं विठ्ठल मित्र होता, मला पहिलं म्हणजे ते माझ्यापेक्षा हुशार होता. मग ते मला काहीच म्हणजे सोपे सोपे गणित असायचे सर, मला येत नव्हते. मी कधीच लाजत नव्हतो त्याला विचारायला की विठ्ठल हे सांगा मला म्हणून. त्यानं मला सांगायचं सारखं, आणि त्याच्यामुळं पण माझं थोडं गणिताची सुधारणा झाली सर.
आणि तुमच्या दोघांमध्ये सातत्यानं अकॅडमीत जी पहिला नंबर येण्यासाठी घासाघीस असायची, स्पर्धा असायची, त्याच्याबद्दल काय आम्हाला सांगाल का थोडंसं?
हां हां हां. म्हणजे सर काय असायचं, डेमोला म्हणजे पोरं परीक्षेला घाबरायचे, पण आम्ही कधीच परीक्षेला घाबरायचं नाही.
हां.
मी तर 30 तारखेचीच वाट बघायची, 29 तारीख कधी येते. माझा ग्रुप असायचा, त्याने 30 तारखेचीच वाट बघायचे. सर कुठल्या दिवशी टाईम टेबल लावते डेमोचं, कुठल्या दिवशी 1600 आहे, कुठल्या दिवशी पेपर आहे, ह्याचंच आमचं नियोजन राहायचं सर. आणि आम्ही एवढेच 5-6 जण जवळचे मित्र होतो सगळे, पण पेपरच्या बाबतीत मैत्री नाही सर, इमानदारीनंच एकामेकांना टक्कर देतच. हां, तू पुढं का मी पुढं, स्वतःला सिद्ध करायचं बाबा ह्याच्यापेक्षा आपण हुशार आहोत, हीच आमच्या मनात राहायचं. कारण कसं असते सर, कुठल्या बाबतीत स्पर्धा करावं लागते, त्याशिवाय माणसाची प्रगती होत नाही.
बरोबर आहे.
हां, मैत्री एका बाजूला राहिली पण ही स्पर्धा कधीच आम्ही असं की बाबा तू 2 मार्कात सांग मी तुला सांगतो, असलं कधीच नाही.
अगदी बरोबर आहे.
पेपरच्या बाबतीत तर इमानदारीने पेपर सोडवायचं, किती किती मार्क पडले तरी इमानदारीने मार्क सांगायचं, असं कधीच नाही की, कारण इथं आपण इमानदारी नाही दाखवली पेपरला तर आपलं काय करणार आहे सगळ्यांना.
बरोबर आहे.
हां, मेन पेपरला तर आपल्याला कोणीही करणार नाही. सगळ्या जे महाराष्ट्राला आपले मार्क माहीत होतात किती मार्क पडल्यात.
आता आम्ही असं बघतो बऱ्याचदा अकॅडमीमध्ये सुद्धा ज्यावेळी डेमो परीक्षा असते त्यावेळी नेमकं आदल्या दिवसापर्यंत व्यवस्थित असणारा विद्यार्थी डेमोच्या दिवशी त्याच्या पोटात दुखतं, डोकं दुखतं, पाय दुखतो, महिला उमेदवारांचं तर ह्याच्यापेक्षा आणखीन वेगळी कारणं असतात ज्याच्याबद्दल आपण कधी कधी बोलू शकत नाही. आणि त्यामुळे कुठंतरी म्हणजे क्रिकेटमध्ये म्हणतात बघा, तुमची नेट प्रॅक्टिस कितीही असली तरी तुमची मॅच प्रॅक्टिस ही असली पाहिजे. तर ह्या प्रॅक्टिसचा खरंच इम्पॉर्टन्स आहे का तेवढं?
म्हणजे सर कसं असते, हे अशी ही कारणं झाली सर फक्त की स्वतः दाखवून देतात की मला काही जमणार नाही, आणि स्वतःच्या मनात भीती असते त्यांच्या की भ्यायची गरज नाही सर.
बरोबर.
जेवढं इथं आपल्याला सराव होईल, पेपर द्यायचा समजा, ग्राउंड द्यायचा, तिथं म्हणजे कसं डायरेक्ट आपण भरतीला गेल्यावर एवढं प्रत्येक गोष्ट करू शकत नाही सर. कारण इथं आपण 1600 मीटर समजा, मुलींचा 800 मीटर इथं सराव झाला पाहिजे आपला.
बरोबर आहे.
आणि ती एक आपली एक्झाम कशासाठी घेत असतात की आपण कुठंपर्यंत पोचलो आहे. त्याचं घ्यायचं कारण काय असतं सर की तुझी प्रगती किती झाली आहे, तुझ्यात काय कमी आहे, तुला कुठल्या गोष्ट वाढवायचं आहे तुझ्यामध्ये, बरोबर आहे. एक्झाम त्याच्यासाठी सराव म्हणजे काय असतं, हां, ती तुम्ही कुठंपर्यंत पोहोचलात भरतीच्या, ते आपलं स्वतःला समजायला पाहिजे सर.
बरोबर आहे. बरोबर आहे.
हे असं कारणं बिरणं देणारे कधी भरती होत नाहीत सर, ही डेमो न देणारे ते.
म्हणजे वाटणारी भीती कमी करायची असेल तर तुम्हाला त्या भीतीला सामोरं जावं लागणार आहे, त्याशिवाय पर्याय नाही.
हां हां हां, सामोरं जावं लागते भीतीला, पर्याय नाही सर.
आता आपण थोडंसं वेगळ्या टॉपिककडे जाऊयात.
हां
तुम्ही भरती झालात, तुमचं सिलेक्शन झालं आणि त्याच्यानंतर आणखीन काही दिवसांनी परत एक न्यूज आली की पंकजचं सुद्धा SRPFमध्ये सिलेक्शन झालं.
हां हां हां.
मग त्यानंतर घरी वातावरण कसं होतं?
म्हणजे सर माझं म्हणजे सिलेक्शन झालं दोन ठिकाणी झालं, तोपर्यंत त्याचं झालं नव्हतं. मुंबईला त्याला थोडंसं मार्क कमी पडले. मग त्याच्यानंतर माझं सिलेक्शन झाल्यावर पण सर मी एवढा खुश नव्हतो.
हं, हं, हं.
म्हणजे मला पण वाटायचं की बाबा आपण मी जे काय केले कष्ट त्यानं ते माझ्यासोबत केले.
बरोबर.
हां, कारण आपलं म्हणजे एकट्या म्हणजे मी एकटं भरती होणं आणि दोघंजण भरती होणं. बाबांचा फोन यायचा, तुझं झालं आता तू त्याच्याकडे लक्ष दे जरा, पेपर त्याचा आहे पुढं. मग मी त्यांना सांगितलं होतं तुझं त्याचं काम 100% होणार आहे, तुम्ही निवांत राहा. कारण मला पण माहिती होतं त्यानं कुठंपर्यंत पोहोचले आणि त्यानं काय करू शकते. मुंबईला वेटिंगला राहिलं त्यानं 1-2 मार्कानं. त्याच्यानंतर SRPFचा पेपर आला त्याचा, मग त्यानं पण घाबरून गेलो होतो सर, म्हणजे शेवटचा पेपर होता. हां, कारण पहिला पेपर दिल्यावर त्याच्यामध्ये सर अपयश आलं तर पुढच्या पेपरसाठी माणूस घाबरते, प्रेशर जास्त असते.
बरोबर, बरोबर. प्रेशर जास्त येतं.
मग त्याला मी समजून सांगितलं जरा, मी बोललो राहू दे, तुला नाही झालं तर नाही झालं तर पण तू जेवढा अभ्यास केल्याच्या इमानदारीनं तेवढं तर तू तू लिहिणार आहेस पेपरमध्ये.
बरोबर.
मग त्याला मी समजावून सांगितलं, त्यानं पेपर दिला सर, तिथं त्याच्या भूकंपच्या कास्टमधून आरक्षणमधून त्याचं म्हणजे 1 नंबरला नाव लागलं. मग 2 जागा होत्या आणि फिजिकलमध्ये पण टॉपलाच आलं, 2 जागेमध्ये पहिला नंबर त्याचा आला.
वाह! वाह, वाह, वाह!
त्याच्यानंतर बाबांना म्हणजे रविवारचा दिवस होता, त्यानं आणि झोपलेलाच होता पंकज.
हं.
मग मला मित्राचा फोन आला एका की कुसडगावची SRPFची लिस्ट लागली म्हणून. आणि मग लिस्ट चेक केलं, लगेच बाबाला फोन केला, त्याला झोपेतच होतं, त्याला सांगितलं. मग सगळे घरचे खुश झाले, मी पण मनापासून मला पण आनंद झाला.
भाऊ, तुम्ही भरती होण्याच्या आधी तुमचे बाबा दिवसाला 3 शुगरच्या गोळ्या खायचे आणि तुम्ही भरती झाल्यानंतर मात्र आता एक सुद्धा लागत नाही.
हां. हां. हां.
तर हा प्रवास नक्की काय होता त्यांचा?
म्हणजे सर कसं असायचं, आम्ही 4-5 वर्ष दोघं बाहेर होतो.
बरोबर.
त्याच्यामुळं सगळे म्हणजे वडील शिक्षक असल्यामुळं शिक्षकाचे पोरं तिकडे काय करायला ते बाप दुसऱ्याला म्हणजे ज्ञान देत बसतो शाळेमध्ये आणि त्याचे पोरं काय करतात असं, म्हणजे त्यांच्यापेक्षा मोठे माणसं असतील म्हणा किंवा त्यांचे मित्र असतील किंवा पाहुण्यातले कोण लोकं असतील, ते त्यांना बोलायचे, पोरं काय करतेत, किती वर्ष बाहेर ठेवला आहेस, असं तसं, म्हणजे त्यांना बोलायचे.
हं, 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 हं. बरोबर. हं.
मग त्याच्यामुळे ती कुठल्या पण आईवडिलाला सर तसं टेन्शन वाटणार, कारण आपल्या मुलाबद्दल जर तो कोण असं बोलत असेल तर त्यांना टेन्शन वाटणार.
बरोबर आहे.
म्हणजे त्यांना शुगरचा त्रास होता पहिलाच, मग ती त्यांचं ते टेन्शन घेऊन आमच्या दोघांचं टेन्शन ते गावातले लोक बोलणार, इकडचे तिकडचे बोलत असल्यामुळं त्यांना ती शुगर वाढायची सारखं त्यांचे सर. आम्ही भरती झाल्यापासून आता म्हणजे आता 6-7 महिने झाले, त्यांना कुठलीच गोळी चालू नाही. 2-3 वेळा त्यांनी चेक करून आले शुगर. मी म्हणलो बाबा असं, म्हणजे त्यांनी म्हणले मला आता गोळ्या खायची गरज नाही म्हणले.
हां, हां, हां.
मग मी त्यांना म्हणलो असं अचानक गोळ्या कशाला बंद करताय, तुम्ही डॉक्टरकडे जावा, शुगर चेक करा.
हां.
आणि मग म्हणजे शुगरचं कसं असतं सर, घाम बी मिळतो ना, ते लगेच समजतं शुगर वाढलेली.
बरोबर.
मग त्यांना म्हणलो डॉक्टरकडे जावा तुम्ही, पहिले चेक करा आणि त्याच्यानंतर डॉक्टरला विचारून गोळ्या बंद करा. तर त्याने डॉक्टरकडे गेले, डॉक्टरनं सांगितलं गोळ्या बंद करा, तुमची शुगर लेवल आले.
वाह!
हां, फक्त ही कशामुळं झालं की आम्ही दोघं भरती झाल्यामुळं, कुठल्या गोळ्यांची गरज नाही आता, काय नाही काय नाही सर.
तुम्ही भरती झाल्यामुळं भाऊ आणखीन एक गोष्ट झाली.
हां.
जी गावातली लोकं ही दोघं 4 वर्ष बाहेर काय करतायत हा प्रश्न विचारायची, तीच लोकं गावातनं वेगवेगळी स्थळं घेऊन यायला लागली.
हां. हां. हां, बरोबर आहे.
तो विषय काय होता?
त्याच्यामुळे बाबांना विचारत असते, ते बाबा मला सांगत असतात. तर बाबाला मी म्हणतो थांबा जरा अजून 1 वर्ष, व्यवस्थित मला सेट होऊ द्या असं सर.
हां.
ते आता विचारायचं, मागणी भरपूर मागणी आपोआप वाढत असते सर.
म्हणजे आता मागणी आपोआप वाढली.
न बोलणारे पण भरती झाल्यावर बोलायला लागतात. म्हणजे कधी आपल्याला साईडनं गेलं तर ओळख देत नव्हते काही काही लोक, म्हणजे खरं आहे असतं प्रत्येकाच्या बाबतीत असं घडते, किंवा आपला फोन उचलणार नाही असे असतात.
हं, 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 हं.
ते आता बरोबर स्वतःहून फोन करतात, पण आपण पण त्यांना आपल्या पद्धतीनेच वागणूक द्यायचं सर.
बरोबर, बरोबर.
हां.
आणि भाऊ आता एक शेवटचा प्रश्न आहे की आपला हा जो व्हिडिओ आहे तो महाराष्ट्रातून जी स्पर्धा परीक्षांची तयारी करतायत त्या सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचणार आहे.
हां. हां.
तर त्या विद्यार्थ्यांना तुम्ही एक मोठा भाऊ म्हणून सल्ला काय द्याल स्पर्धा परीक्षांची किंवा पोलीस भरतीची तयारी करताना?
पोलीस भरतीची स्पर्धा परीक्षा म्हणल्यावर सर, स्पर्धामधला स हा शब्द आहे. ह्या स शब्दाचा नेहमी चांगल्या कामासाठी वापर केला जातो सर. संघर्ष, सातत्य आणि संयम ह्या 3 गोष्टी ज्याच्या ज्याच्या जवळ असतील ते माणूस सर सक्सेस होणार स्पर्धा परीक्षेमध्ये.
वा.
ह्या तीन गोष्टींना खूप महत्त्व आहे सर. सातत्य, संघर्ष आणि संयम, ह्या तीन गोष्टीला हे करून ज्यानं पुढं जाईल त्यानं सक्सेस भेटणार सर त्याला.
Yes sir, okay. भाऊ, खरंच तुमचे खूप खूप आभार. तुम्ही वेळात वेळ काढून आम्हाला या व्हिडिओसाठी आणि महाराष्ट्रातून जे विद्यार्थी भरतीसाठी प्रयत्न करतायत त्यांच्यासाठी तुम्ही आज एक प्रेरणास्थान आहात.
हां सर. हां.
एक ध्रुवताऱ्याचं अढळपद तुम्ही तुमच्या कर्तृत्वानं मिळवलेलं आहे. तर तुमच्या मार्गदर्शनाबद्दल महाराष्ट्रातील जनता नेहमीच तुमची आभारी राहील आणि खरंच खूप छान गायडन्स केलात तुम्ही.
Yes sir, thank you sir.
Thank you.